देवा दादा म्हणता मला का? हो हो, तुम्हालाच विचारताय वाटते ताई. विक्रांत दादा म्हणता नाही पलणार तू बोल गाणी, नाही पडणार तू बोल गाणी. मला गाणी येत नाही ना, तेच म्हणते ना, मला गाणी येत नाही. खरं येत नाही दादा, विक्रांत दादा गाणं नाही येत मला. आपले दादा विचार करताय. हो हो देवा दादा, तुम्हालाच विचारलं वाटते, तुमचं चॅनल आहे का? SSD दादा म्हणतात जय श्री महाकाल, जय श्री महाकाल, जय श्री महाकाल. सत्यम शिवम सुंदरा, सत्यम शिवम सुंदरा, सत्यम शिवम सुंदरा. वा वा, thank you, thank you दादा. हरिओम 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 हरिओम. एका आईचा संघर्ष ताई म्हणता हो भाऊ तुम्हाला देवा भाऊ. हो देवा दादा, तुम्हालाच विचारलं ताई ना, तुमचं चॅनल आहे का? SSD दादा म्हणता ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम. Thank you दादा. नाही नाही ना, देवा दादा म्हणता नाही ना, माझं चॅनल नाही आहे. SSD दादा म्हणता जय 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 राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी. Thank you दादा, खरं मनापासून धन्यवाद. आणि खरंच मला खूप छान वाटलं, तुम्ही एवढा सपोर्ट करता त्याच्याबद्दल खरं मनापासून धन्यवाद. विक्रांत दादा म्हणता इंस्टावर ये लाईव्ह आहे ना तू? इंस्टावर ये लाईव्ह नाही नाही, इंस्टावरची लाईव्ह नाही घेत मी दादा, इंस्टावर लाईव्ह नाही घेत. आणि माझं अकाउंट पण नाही आहे, म्हणजे इंस्टावरती असं मी यूट्यूबकडचं जसं माझं अकाउंट आहे तसं इंस्टावर नाही आहे. मयंक दादा आले. गुड मॉर्निंग ताई, कशी आहेस? मी मस्त आहे मयंक दादा, तुम्ही कसे आहात? आणि गुड मॉर्निंग तुम्हाला. विठ्ठल विठ्ठल हरिओम विठ्ठल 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 हरिओम विठ्ठल. Thank you दादा. जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल. विक्रांत दादा म्हणता ओके. Thank you SSD दादा, thank you, खरं मनापासून धन्यवाद. जॉब करता मग दादा तुम्ही कल्याणला जॉब करता का SSD दादा? आणि यावल तुमचं गाव आहे का? पुणे दादा म्हणता श्रावणी असते एक टाईम जेवण रात्री. हा, ते एक टाईमचा उपवास करता सर्वे, एक टाईम जेवण करता श्रावण महिन्यामध्ये. देवा दादा म्हणतात जय शिवशंकर, जय शिवशंकर, जय जय शिवशंकर. देवा दादा म्हणतात मी बोनसेर आहे. मनोज दादा म्हणतात झोप येत आहे मला आज, तुझं तोंड तोंड.
झोप ना बाबा, झोप काढ, बिंदा झोप. <laughs> हे अशी भाषा ऐकायला माझे एकदम कान तृप्त झाले होते मनोज दादा तुझे. कारण मनोज दादा तुझे असे भाषा ऐकायला ना माझे कान तरसले होते की माझा मनोज दादा असं का नाही बोलत आहे, माझा ओरिजिनल मनोज दादा का बरं नाही येत आहे. डुप्लिकेट मनोज दादाचं ऐकू ऐकू कान असे <laughs> बंद पडून गेलते आणि तुझे आता हे शब्द ऐकून माझे कान असे तृप्त पडले, तृप्त. <laughs> देवा दादा म्हणता असतो सहज लाईव्हला, असतो सहज लाईव्हला. हो का, देवा दादा असता का इन्स्टा लाईव्हला? ओके. SSD दादा म्हणता हो कल्याणला राहतो ताई. हो का, छान छान. प्रशांत दादा म्हणता माऊ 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 खेळते. प्रशांत दादा माऊ ये ना लवकर. येईल माऊ, थोड्या वेळामध्ये येईल. जय भोलेनाथ, जय भोलेनाथ, जय भोलेनाथ, जय भोलेनाथ. SSD दादा. माधुरताई म्हणता लाईक केलं मी ताई. Thank you माधुरताई. झाला का चहा नाश्ता? आणि आज काय स्पेशल मेनू केला माधुरीताई? ताई म्हणता ताई माऊचे पप्पा काय काम करतात? ताई माऊचे पप्पा प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉब करता, कंपनीमध्ये आहेत, इथं भुसावलमध्येच आहेत. माधुरताई म्हणतात झाला का चहा नाश्ता ताई? हो हो माधुरताई झाला. तुमचा? SSD दादा म्हणता ओम जय जगदीश हरे स्वामी, जय जगदीश हरे, ओम जय जगदीश स्वामी, जय जगदीश हरे. कैलास दादा जय शिवराय. ताईसाहेब जय शिवराय कैलास दादा. माधुरताई म्हणता चना उसळ ताई नाश्त्याला. वा छान मस्त. आज नवीन काहीतरी ऐकायला भेटलं ताईचं. आणि रोज रोज मस्त नवीन नवीन बनवतात ताई, माधुरी ताई, रोज नवीन नवीन ऐकायला भेटतं. <laughs> प्रशांत दादा म्हणता माऊ शिवाय मजाच येत नाही. ते माऊ मला लाईव्ह घेऊ देत नाही रे प्रशांत दादा, म्हणून तिला मी पाठवते थोडा वेळ बाहेर, कारण ती ना मोबाईल हिसकते.